sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
महाराष्ट्रातील प्रवाशांसाठी एक मोठी आणि आनंदाची बातमी आहे. राज्यात लवकरच आठ ठिकाणी सी प्लेन सेवा सुरू करण्यात येणार आहे. देशात पर्यटनाला चालना देण्यासाठी आणि दुर्गम भागांना हवाई मार्गाने जोडण्यासाठी ही योजना राबविण्यात येणार आहे. याकरिता केंद्र सरकारने उड्डाण फाय पॉईंट फाय योजना सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत हेलिकॉप्टर आणि सी प्लेन सेवा सुरू करण्याची महत्त्वाकांक्षी योजना सरकारने आखली आहे. देशभरात दीडशे या ठिकाणी सी प्लेन सेवा सुरू होणार असल्याची माहिती आहे. देशात एकोणीसशे पंच्याहत्तर साली लागू झालेल्या आणीबाणीला आज पंचवीस जून रोजी पन्नास वर्ष पूर्ण झाली. यानिमित्त जिल्हा माहिती कार्यालयाच्या माध्यमातून देशात सन एकोणीसशे पंच्याहत्तर ते एकोणीसशे सत्याहत्तरमध्ये लावलेल्या आणीबाणीतील घडामोडींवर आधारित सचित्र प्रदर्शन भरविण्यात आले आहे. या प्रदर्शनाचे उद्घाटन जिल्हाधिकारी अनिल पाटील यांच्या हस्ते संपन्न झाले. वेंगुर्ले तालुक्यातील वायंगणी समुद्रकिनारी काल समुद्रातून वाहून आलेल्या संशयास्पद सिलेंडरसारखी वस्तू आढळून आली होती. बॉम्ब शोधक व नाशक पथक sindhudurg ओरोसच्या पथकाने आज त्या वस्तूची पाहणी करून सुरक्षिततेच्या कारणास्तव ओपन करून निकामी केली आहे. त्यामुळे आता कोणताही धोका नसून घाबरण्याचे कारण नाही असे या पथकाने जाहीर केले. मळगाव वेथ्या मार्गावर तेलकटावाडी येथे आज सकाळी एक जीर्ण झालेले झाड रस्त्यावर कोसळल्याने रस्ता काही काळ बंद झाल्याने कामावर जाणाऱ्यांचे हाल झाले. त्यातच स्ट्रीट लाईट वायरही रस्त्यावर पडल्या होत्या. वीज वितरणाचे कर्मचारी यांनी तातडीने येत त्या भागातील वीज पुरवठा बंद केला.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency A C non A C rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन, चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस, शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.